मौजा चापलवाडा, तालुका चामोर्शी येथे आई तू माझी होशील का या दंडार नाट्य प्रयोगाचे उद्घाटन राष्ट्रीय मानव अधिकार संघटनेचे प्रदेश अध्यक्ष व भाजपा जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर प्रणय भाऊ खुणे यांच्या शुभ हस्ते झाले. यावेळी अध्यक्षस्थानी गडचिरोली विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर मिलिंद भाऊ नरोटे होते. यावेळी अध्यक्ष मिलिंद भाऊ नरोटे यांनी बोलताना सांगितले, आपल्या मातीतील संस्कृती आणि लोककला ही आपली खरी ओळख आहे. उद्घाटक डॉक्टर प्रणय भाऊ खुणे यांनी सांगितले, रेगडी–हळदवाही जिल्हा परिषद क्षेत्राच्या सर्वांगीण विकासासाठी मी कटिबद्ध आहे. यावेळी चापलवाडा येथे आई तू माझी होशील का या दंडार नाट्य प्रयोगाला उपस्थित राहून कलाकारांचा उत्साह वाढवला आणि या सुंदर सादरीकरणाचा आनंद घेतला. दंडार ही आपल्या विदर्भातील एक समृद्ध लोककला आहे, जी केवळ मनोरंजन करत नाही तर समाजाला संस्कार आणि विचारांची दिशाही देते. या नाटकातील कलाकारांनी आपल्या कसदार अभिनयातून प्रेक्षकांची मने जिंकली. ग्रामीण भागातील अशा कलागुणांना वाव मिळणे आणि आपली ही पारंपरिक कला जिवंत राहणे काळाची गरज आहे, असे प्रतिपादन केले. या प्रसंगी चापलवाडा येथील ग्रामस्थ आणि नाट्यप्रेमी रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कलाकारांचे कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आपल्या भागातील कला आणि संस्कृतीचे संवर्धन करण्यासाठी आम्ही नेहमीच पाठीशी उभे आहोत. यावेळी भाजपा ज्येष्ठ नेते श्री भारतजी खटी, माजी जिल्हा परिषद सदस्य श्री नामदेवजी सोनटक्के, वरफडे गुरुजी, भाजपा आदिवासी मोर्चाचे श्री विलासजी उईके, राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री रमेशजी अधिकारी, सरपंच सौ रेखाताई कोहपरे, नानू भाऊ उपाध्याय, जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रीय मानवाधिकार संघटना दिनेश भाऊ मुजुमदार, तालुका सचिव राष्ट्रीय मानवाधिकार संघटना विलासभाऊ वडेट्टीवार, राजूभाऊ सातपुते, संदीप भाऊ भोवरे, गुरुदास पालकवार, तंटकवाराजी व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.